तिकडे रस्ता नाही, गाडी नाही जात, वाहन व्यवस्था काही सायकल पण नाही जाऊ शकत, अशी परिस्थिती होती. मला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांचाही फोन आलेला, तेही म्हणाले केंद्राकडून आपल्याला काय मदतीची आवश्यकता लागेल ते सांगा. त्यांनी दोन चॉपर हेलिकॉप्टर देखील तैनात ठेवले होते मिलिटरीचे. यंत्र आपण गेल्यामुळे यंत्रणा सगळी हलते अलर्ट होते. नाना पण मला रस्त्यात भेटले. मी तर सुरुवात तर केली, पण एका स्टेजला जाऊन मलाही थोडंसं वाटलं, हे तर मला वरून फोन करत होते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम सत्तेचाळीस अन्वये मी कालच्या दुर्घटनेबद्दल निवेदन करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, काल एकोणीस जुलै रोजी चौक येथे मानिवली खालापूर या महसुली गावाच्या हद्दीमध्ये इर्शालवाडीमध्ये दरड कोसळल्याने एक मोठी दुर्घटना त्या ठिकाणी घडलेली आणि खरं म्हणजे त्याच्यामध्ये रात्री अकरा पस्तीसला याची माहिती मिळाली आणि त्यानंतर प्रशासकीय यंत्रणे मार्फत बचाव कार्यासाठी त्या ठिकाणी तात्काळ अतिशय दुर्गम भाग होता, पाऊस होता, वादळ वारा होता, सगळे होतं, परंतु अशा परिस्थितीमध्ये हा नाही ते पण होते काल तिकडे. अशा परिस्थितीमध्ये रात्री बारा चाळीसच्या सुमारास प्रत्यक्ष घटनास्थळ या जागेवर आपली यंत्रणा पोहोचली. मी सातत्याने त्यांच्या संपर्कात होतो. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते, नंतर उपमुख्यमंत्री अजितदादा देखील सकाळी आपल्या वॉर रूममध्ये, कंट्रोल रूममध्ये होते आणि त्यावेळेस तिकडे एक तात्काळ तिथलं स्थानिक बचाव कार्य करण्यासाठी यशवंती हायकर्स त्या सामाजिक संस्थेचे पंचवीस स्वयंसेवक आणि चौकातले या ठिकाणचे चौतीस ग्रामस्थ, तिथले दुसरे वरोसेचे वीस ग्रामस्थ, नगरपालिका खोपोली या तिथले कर्मचारी, कोलाडचे रिव्हर फायटर असे सगळे लोक तातडीने त्या ठिकाणी पोहोचले. एन डी आर एफच्या चार टीम त्या ठिकाणी पोहोचल्या. शंभर जवानांच्या, टी डी आर एफचे ऐंशी जवान, त्याचबरोबर स्थानिक बचाव पथकाच्या पाच टीम यांनी बचाव कार्याच्या कामामध्ये खरं म्हणजे एक मोलाची कामगिरी त्या ठिकाणी बजावली. आणि या घटनेची माहिती मिळताच मी सातत्याने आपले जिल्हाधिकारी असतील, एस पी असतील, आय जी असतील, तिथले प्रांत पण ताबडतोब पोचले, तहसीलदार ताबडतोब पोचले. हा दोन तासात तिथे घटनास्थळी पोचले आणि तिथून ते थेट त्या घटनास्थळाहून संपर्कामध्ये होते. नंतर मी आमचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांना फोन केला, मला महेश बालदी यांनी देखील फोन केला होता आणि गिरीश भाऊंना फोन केला, उदय सामंत आपले पालकमंत्री आणि दादा भुसे हे तात्काळ रात्रीच निघाले आणि जवळपास तीन वाजता ते त्या स्पॉटला, तीनला तर गिरीश भाऊ वरती म्हणजे वरच्या जिथं घटना झाली तिकडे होते आणि महेश बालदी आणि गिरीश भाऊ, म्हणजे आपण विचार करू शकतो, मी पहाटे गेलो परंतु रात्रीच्या परिस्थितीमध्ये तिकडे रस्ता नाही, गाडी नाही जात, वाहन व्यवस्था काही सायकल पण नाही जाऊ शकत अशी परिस्थिती होती. आणि उंच डोंगर आणि त्या डोंगरामध्ये अगदी कपारीमध्ये हे गाव बसलेलं आणि बाकी सगळे लोक आपले खाली होते, ते अनिल पाटील होते आपले मदत पुनर्वसन मंत्री, आदिती तटकरे, उदय सा सामंत होते, दादा भुसे होते आणि आपला हा पण होता, अनिकेत पण होता आणि अनेक लोक ज्यांना ज्यांना जसं माहीत पडलं तसं ते तिथे पोहोचले. सकाळी प्रशांत पण होता. सकाळी पोहोचल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना बाहेर काढणं ही महत्त्वाची कामगिरी होती. बरं, आपण इतर वेळेला पाहतो की मशिनरी लागते, जेसीबी लागते, पोकलेनची आवश्यकता असली पोकलेन लागतात, सगळं लागतं, परंतु तिथं काही परिस्थितीच नव्हती. कारण आणि फार ते पन्नास शंभर वर्षापासूनचे तिथं राहणारे रहिवासी होते. दुर्दैवाने ते जे आपली दरड प्रवण क्षेत्र जी यादी, त्या यादीमध्ये पण ते त्यांचं काही नव्हतं नाव. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एका बाजूने पूर्ण इर्शाळगड जो आहे तो असा डोंगरच कोसळला आणि सुरुवातीला तर अशी माहिती आम्हाला मिळाली होती की अख्ख्या गावावर सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस घरं त्या गावामध्ये आहेत, ते अख्खा डोंगर त्या घरांवर पडला अशी सुरुवातीची माहिती होती. परंतु त्या ठिकाणची आपले अधिकारी पोहोचल्यानंतर सतरा अठरा घरांवर ती पूर्णपणे मलबा होता, कडा कोसळला होता. आणि अशा परिस्थितीत इर्शालगडाच्या पायथ्याशी तर आपण सगळी व्यवस्था केली होती, ॲम्ब्युलन्स होतं, सगळं होतं, परंतु वरती मॅन पॉवर म्हणजे मॅन्युअली करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आणि म्हणून आपण जास्तीत जास्त लोकांना एन डी आर एफचे मग ते कंट ते त्यांचे प्रमुख होते, त्यांच्याशी बोलणं केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपल्याला इथे मोठ्या प्रमाणावर मॅनपॉवर पाहिजे मलबा हटवायला. आणि मग ते सगळं ते काम करणारे फावडे, टिकाव, पार, घमेले हे सगळं घेऊन तिकडे ते वरचं काम चालू होतं. परंतु मग खालून पण आपण सिडकोचं डिगीकरला फोन केल्यानंतर त्यांनी बरीच मोठी मॅनपॉवर एक पाचशे सातशे हजारापर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये ते एल एन टी होती, शापूरजी पालनजी होते, तो शिर्के होते आणि आणखी काही लोक होते. जे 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 काही मिळाले त्यांना सगळ्यांना त्यांनी तिथे रवाना केलं आणि मोठ्या प्रमाणावर तिकडे काम सुरू झालं. परंतु सगळ्यात म्हणजे महत्वाचं की चॉपरची व्यवस्था आम्ही, मला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांचाही फोन आलेला, तेही म्हणाले केंद्राकडून आपल्याला काय मदतीची आवश्यकता लागेल ते सांगा. त्यांनी दोन चॉपर हेलिकॉप्टर देखील तैनात ठेवले होते मिलिटरीचे. आणि त्यामधून आम्ही विचार केला की बाबा दोन छोट्या मशीन आपण सोडू शकतो का खाली, त्या देखील तोही प्रयत्न केला. परंतु वेदर पूर्णपणे खराब होतं आणि त्याच्यामध्ये पाऊस आणि वारा होता, धुकं होतं, सगळंच व्हिजिबिलिटी नव्हती. त्यामुळे तोही प्रयत्न आम्ही करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यात काय यश आम्हाला मिळालं नाही. आणि हे सगळं करत असताना तिथले जे गावकरी होते, सुदैवाने काही गाव काही मुलं खेळत होती त्या आश्रमशाळेमध्ये रात्री, आणि त्यांना ते आवाज आल्यामुळे ते पळाले. त्या लोकांनाही बाकी लोकांना हे केलं. काही लोक मासेमारीसाठी गेले होते, काही लोक आता भात शेती करायला ते करायला ते गेले होते, आणखी काही लोक बाहेर असण्याची शक्यता आहे. परंतु आतापर्यंत कालपासून शेवटचं जे काही वीस डेथ झालेले आहेत कॅज्युअलिटी आणि आठ लोक जखमी आहेत, त्यांचा देखील उपचार आपण करतोय. आणि जे मृतांचं जे नातेवाईक आहेत, परिवार आहेत, ते आम्हाला आम्ही त्यांना भेटलो. आणि गिरीश महाजन तर तिथे सातत्याने त्याच्या तिकडे स्पॉटलाच होते, महेश आणि दोघंजण. आणि खरं म्हणजे फार अडचणीचं सगळं होतं आणि त्याच्यात एक दुसऱ्याला त्या नातेवाईकांचे आक्रोश, सगळ्या गोष्टी, आणि परत ते त्यांची डेड बॉडीची विल्हेवाट विल्हेवाट लावणं हे देखील मोठं जिकिरीचं काम होतं. परंतु एकीकडे मलबा हटवण्याचं काम काही लोक करत होते, दुसरीकडे त्या जे मृत आहेत त्यांच्या नातेवाईकांशी बोलून वरतीच ते विधी करायचा ठरला. काही लोक ते खड्डे खोदत होते. पण अतिशय विदारक दृश्य होतं, अतिशय भयानक अशी भीषण परिस्थिती, दुर्दैवी घटना ती होती. आणि पण मा सगळ्या माणसांनी माणुसकी त्या ठिकाणी दाखवली आणि ज्याने ज्याने ज्याला ज्याला आवश्यक, आता हे सगळे जे काही आपले रेस्क्यू टीम आहेत त्यांना मदत, म्हणजे त्यांना जे काही सपोर्ट करायचा तो करत होते आणि त्यांना ज्या काही पाणी असेल, काही बिस्किट असतील ते काही लोक घेऊन जात होते, तेही सगळे मदत करत होते एकंदरीत. आणि जे नातेवाईक आहेत उरले, ज्यांचे जे मृत झाले त्यांचे परिवार, त्यांना देखील खाली आणलं, त्यांना एका ठिकाणी ठेवलं शाळेमध्ये, त्यांची व्यवस्था आपण केली. त्याचबरोबर मृत जे आहेत त्यांच्या नातेवाईकांना देखील सरकारच्या वतीने, शेवटी आपण काय आपल्या हातात आहे तेच आपण करू शकतो. आणि ज्यांना वाचवायचं, ज्यांना एन डी आर एफच्यामुळे फार मोठी मदत झाली, एक वीस पंचवीस लोक तरी ते निघाले आणि बाकी लोक जे आहेत बाकी आवाजामुळे त्या मुलांनी सांगितल्यामुळे फटाफट बाहेर आले, ते वाचले. परंतु जे अख्खा डोंगरच त्या सतरा अठरा घरांवर कोसळला, ते त्याच्यामधून जे बाहेर होते, दरवाजा घरं बंद होती तेवढे सुदैवाने बाहेर, त्यांचाही शोध सुरू आहे. आणि आपण अपेक्षा करूया, परमेश्वराकडे प्रार्थना करूया की तो जो बाहेरचा आकडा जास्तीचा असावा, अशा प्रकारची अपेक्षा सगळ्यांचीच आहे. पण जी वस्तुस्थिती आहे ती खरी वस्तुस्थिती, त्याला तर आपल्याला सामोरं गेलं पाहिजे. आणि म्हणून वीस लोकांचा आतापर्यंत दुर्दैवी मृत्यू झाला आहे, आठ लोक जखमी आहेत. त्या वीस लोकांना देखील आपण शासनाच्या माध्यमातून पाच लाख रुपयांची त्यांच्या परिवाराला मदतही आपण केली, जखमींचा खर्चही आपण शासन करतोय. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा दोघंही सातत्याने संपर्कामध्ये संपर्क ठेवून होते, तेही सांगत होते इकडून आपल्याला हेलिकॉप्टरचंही काय व्यवस्था ती, परंतु तिथे यंत्रणा आपल्याकडे होती परंतु यंत्रणा वापरू शकत नव्हतो दुर्दैवाने. आणि म्हणूनच आज आजही तिथे आता सकाळपासून काल संध्याकाळ झाल्यानंतर काम बचाव कार्य थांबवलं, परंतु आज पुन्हा सकाळी सुरू केलेलं आहे. आणि यामध्ये सगळ्या ज्या टीम आहेत त्या टीमचं मनोधैर्य वाढलं पाहिजे, त्यांना एक मॉरल सपोर्ट मिळाला पाहिजे, त्यांच्या नातेवाईकांना थोडासा आधार मिळाला पाहिजे. म्हणून आमचे गिरीश महाजन यांचं मी खरं म्हणजे याच्यामध्ये कसं अभिनंदन धन्यवाद वगैरे काय बोलता येत नाही, परंतु रात्रीच ते पोहोचले महेश आणि दो बालदी आणि दोघं जण, त्यांना खरं म्हणजे त्यांचं कौतुक करायला पाहिजे. पण शेवटी अशा, आणि मी बी पहाटे गेलो, मी रात्रभर सगळ्यांच्या संपर्कामध्ये होतोच आणि गेल्या यंत्र आपण गेल्यामुळे यंत्रणा सगळी हलते अलर्ट होते. नाना पण मला रस्त्यात भेटले, पण नानाला मी सांगितलं की फार असं चढ आहे त्याच्या, म्हणजे आपल्याला इच्छा असली तरी मी तर सुरुवात तर केली, पण एका स्टेजला जाऊन मलाही थोडंसं वाटलं, हे तर मला वरून फोन करत होते, हा, आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर एवढं उंचावर ते होतं की फार भयानक परिस्थिती होती. आणि एक स्टेजला पोचल्यानंतर म्हणजे मी विचार केला एवढे सगळे साहित्य घेऊन जात आहेत त्यांना सॅल्यूट केला पाहिजे, कारण परिस्थिती तशी कठीण आणि प्रसंग बाका होता. एक आपला फायर ब्रिगेडचा जवान होता, तो देखील रेस्क्यूसाठी जात होता, हा तो रात्रीच जा पुढे जात होता आणि त्याने देखील प्रयत्न केले, पण त्याचा हार्ट अटॅकमुळे दुर्दैवाने मृत्यू झाला. त्याच्या परिवाराच्या मागे देखील आपण आहोत. परंतु हे सगळं जे आहे हे सगळं तिथला लोकांचा आक्रोश आणि सगळं पाहिल्यानंतर अतिशय म्हणजे हा दुर्दैवी प्रसंग होता. आणि आपल्याकडे सर्व यंत्रणा सगळं काय असताना देखील आपण दुर्दैवाने वापरू शकलो नाही, ही मनामध्ये खंत आहे. आणि आज पुन्हा आपल्या तिथे सगळं चालू आहे काम. तिथून काही अशा प्रसंगामध्ये एक पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण काही लोक जिवंत निघालेली आहेत, असं देखील आपल्याला इतर दुर्घटनांमधून अनुभव आहे. आपण तेवढीच आपण प्रार्थना करू शकतो. आणि त्यांचं एन डी आर एफ बाकी जी काय रेस्क्यू टीम आहे या टीमचं काम जे आहे हा काम म्हणजे खरोखर वाखाणण्यासारखं काम आहे आणि मनापासून ते काम करत होते. म्हणजे करायचं म्हणून नाही, एक स्वतः त्याच्यामध्ये जीव ओतून जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी काम करताना आपण त्यांना आम्ही पाहिलेलं आहे. आणि यामध्ये सगळेच होते. आता ज्यांना ज्यांना माहिती मिळाली, आता विरो आपले विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे देखील त्या ठिकाणी आले, येऊन गे काही लोक आले. शेवटी आपल्याला माहीत पडल्यानंतर आपण त्या ठिकाणी जात असतो. परंतु आता या संपूर्ण लोकांची व्यवस्था जी आहे ही व्यवस्था आम्ही तातडीने काल शाळेमध्ये तर तात्काळ केले, परंतु साठ कंटेनर आपण पन्नास साठ कंटेनर मागवलेत, तिथे तीस कंटेनर आता आलेत आणि जे सर्व चाळीस सत्तेचाळीस कुटुंब आहेत त्यांची त्या कंटेनरच्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित त्यांचं टॉयलेट, बाथरूम आणि या सगळ्याची सोय त्या ठिकाणी होती आहे. आणि ते आपण जोपर्यंत परमनंट त्यांचं पुनर्वसन आपण करत नाही तोपर्यंत त्यांची गैरसोय होऊ नये. शाळेमध्ये हॉलमध्ये ते एकत्र सगळं ते काही शक्य होत नाही आणि म्हणून त्यांना सेपरेट सेपरेट आपण त्या कंटेनरच्या माध्यमातून देखील त्यांची व्यवस्था करतोय. जिल्हाधिकाऱ्यांशी मी स्वतः बोललो, देवेंद्रजी देखील बोलले की तातडीने यांचं पुनर्वसन झालं पाहिजे म्हणून एक स्पॉट देखील एक जागा आयडेंटिफाय केलेली आहे. आणि सिडकोला आम्ही सांगितलेलं आहे की सिडकोचे एम जे एम डी आहेत आपले डिगीकर, त्यांना सांगितलं तुम्ही आता तात्काळ तुम्हाला जागा दिल्या दिल्या तिथं ताबडतोब घरं बांधून त्यांना आपण कायमस्वरूपी आणि तिथली व्यवस्था जी आहे त्यांना जे लागणाऱ्या आरोग्य सुविधा असतील, ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा देण्याचा निर्णय देखील सरकारने घेतला आहे. आणि तात्काळ ती घरं बांधून, कारण सिडकोकडे मोठ्या कंपन्या आहेत, इमिजिएट ते आपल्या त्या ठिकाणी ते करता येईल आणि त्यामुळे तोही देखील आपण निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर आज कॅबिनेटमध्ये देखील अशा प्रकारच्या दुर्घटना ज्या आहेत या वारंवार होता कामा नये यासाठी जे दरड प्रवण क्षेत्र आहे याची काही ठिकाणचे लोक तर आपण शिफ्ट केलेले आहेत, परंतु काही ठिकाणी लोकांचा आग्रह असतो, बाबा नाही इथे काहीच होणार नाही, आपला प्रयत्न असतो, सरकारी यंत्रणा, कलेक्टर, पोलीस सगळं का प्रयत्न करतात, परंतु काही लोकांच्या आग्रहामुळे ते तिथेच राहतात. परंतु असं ठरलं की ज्या ठिकाणी आपल्याला धोका वाटतोय त्या ठिकाणचे लोक आपण सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. आणि त्यांचं देखील जे धोकादायक अशा परिस्थितीमध्ये जे लोक राहतात त्यांचं देखील कायम स्वरूपीचं पुनर्वसन आपण सुरक्षित स्थळी एक त्याचं एक नियोजन, एक आराखडा देखील जो आपण रायगडमध्ये केलेला आहे, तर रायगडमधले देखील काही आणखी दहा बारा ठिकाणचे लोक आहेत त्याच्यावर देखील चर्चा झाली. कोल्हापूरमध्ये, रत्नागिरीमध्ये, किंबहुना राज्यभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे जे दरडप्रवण क्षेत्र आहेत त्यांना आपण तिथून सुरक्षित स्थळी हलवून निदान अशा पावसामध्ये लँडस्लाईड होऊन दुर्घटना होऊ नये, लोकांची जीवितहानी होऊ नये यासाठी आपण पूर्णपणे काळजी या ठिकाणी घेतोय आणि तशा प्रकारचा निर्णय देखील आपण या ठिकाणी घेतलेला आहे. यामध्ये जवळपास एकशे नऊ लोकांच्या लोक आयडेंटिफाय झालेले आहेत आणि बाकी लोकांचा देखील शोध सुरू आहे. काही लोक नक्कीच इतर ठिकाणी हे तिथे चर्चा केल्यानंतर भात शेतीची लाग भात लावणीसाठी देखील हे आदिवासी कुटुंब दुसरीकडे कामावर जातात आणि हे सगळ्यांचं हे करून आजही तिथे म्हणजे हे कायमस्वरूपी आपण यांचं पुनर्वसन करण्याचा तर निर्णय झाला, त्याचं जे नियोजन तेही झालेलं आहे, परंतु एकंदर पूर्ण राज्यभरामध्ये देखील ज्या ज्या ठिकाणी असे स्पॉट आहेत ते जे यादीमध्ये आहेत, आता हे यादीमध्ये नव्हतं, यादीमध्ये आहेत त्याचं तर आपण हे करूच, परंतु यादीमध्ये नसले तरी सुद्धा त्याचा आपल्याला तिथल्या यंत्रणेला माहीत असतं, तिथल्या लोकल अधिकाऱ्यांना माहीत असतं, तिथल्या स्थानिक लोकांना माहीत असतं की या ठिकाणी अशा प्रकारचा अपघात दुर्घटना होऊ शकते, अशा तेही तपासण्याच्या सूचना मी या ठिकाणी आम्ही दिलेल्या आहेत कॅबिनेटमध्ये आणि तोही निर्णय कॅबिनेट कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे. जे हं? मृत जे आहेत त्यांना देखील आपण खरं म्हणजे श्रद्धांजली आपण आपण आपल्या वतीने देऊ आणि त्याचबरोबर जे नातेवाईक आहेत त्यांना देखील त्यांचं योग्य पुनर्वसन, त्यांचं आता तात्काळ योग्य नियोजन, राहण्याची व्यवस्था या सगळ्या बाबींवर पूर्णपणे आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि शासन पूर्णतः या दुर्घटनाग्रस्तांच्या पाठीशी आहे. शासन गंभीर आहे एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो. आणि जवळपास सर्वच लोकांनी यामध्ये सत्ताधारी असू द्या किंबहुना विरोधी पक्षाचे सदस्य असू द्या, यांनी सगळ्यांनीच एक सहकार्याची आणि भूमिका याच्यामध्ये घेतली. एक माणुसकी काय असते यामध्ये शेवटी राजकारण करायच्या जागा वेगळ्या असतातच, त्याच्यामध्ये आपल्याला खूप वेळ पडलेला असतो, पण अशा परिस्थितीमध्ये या दुर्घटनाग्रस्तांच्या मागे सगळेजण अगदी विरोधी पक्षाचे लोक पण त्यांनी देखील मोठी सहानुभूती दाखवली आणि सरकारला सहकार्य केलेलं आहे आणि सरकारच्या माध्यमातून देखील या कुटुंबियांच्या पाठीशी किंबहुना अशा प्रकारचे जे काही प्रसंग येतात त्यांच्या मागेशी सरकार पूर्ण पाठीशी उभं राहतं, एवढंच मी या प्रसंगी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.